रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. चला तर उद्या आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्ताने मी तुमच्यासोबत आज विशेष अशी उपवासाचा मेनू म्हणजे उपवासाचे आप्पे ही तुमच्यासोबत रेसिपी आज मी शेअर करणार आहे. त्यासाठी आपण भगर, साबुदाणा, बटाटा, हिरवी मिरची आणि आले आणि जिरे एवढी सामग्री घेतली आहे. उपवासाला चालत असेल तर तुम्ही बाकीच्या. नंतर आपण शेंगदाणे भाजून त्याचं कूट पण करून घेतला आहे. तर बघा अशा प्रकारे मी भगर म्हणजेच वरई म्हणतात कुठे कुठे याला, हे स्वच्छ धुवून घेतलं आहे दोन पाण्याने. नंतर आपण ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ. त्यानंतर मी अशाच साबुदाण्याचं पण करून घेणार आहे. तर साबुदाण्याला पण आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये थोडं पाणी टाकून याला बारीक करून घेणार आहोत. तर वारी ही आपल्या महाराष्ट्राला लाभलेली एक खास देणगी आहे. विविध राज्यातून, गावांतून वाऱ्या जातात पंढरीला. पंढरपूरचा विठुराया आपल्याला पाहावा आणि विठ्ठलाचं आपल्याकडे लक्ष असावं त्यासाठी लोक वारी करतात. वारी ही एक अतिशय सुंदर अशी बाब आहे. त्याने आपल्या सर्वांचे मने प्रसन्न होतात. लहान मुलांना शाळेत वगैरे पण वारीचे महत्त्व सांगितले जाते. तर बघा अशा प्रकारे आपण ह्या दोन्ही वस्तू भगर आणि साबुदाणा थोडं पाणी घालून बारीक करून घेतला आहे. त्यानंतर हा पॉट आपण बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर आपण एक बटाटा घेऊ आणि त्याची मस्तपैकी साल काढून घेऊ. बटाटा उकडून ठेवला होता. बस हीच एक पूर्वतयारी या ठिकाणी याची करायची आहे. बाकीची कसलीही पूर्वतयारी करायची आवश्यकता नाही आणि कमी तेलात उत्तम असे आप्पे आज आपण करणार आहोत. तर बघा अशा प्रकारे जी जाड खिसणी असते आपली, ज्याने खीस होतो, तो आपण घेऊन त्यामध्ये अशा प्रकारे हे बटाटा खिसून घेणार आहोत. तर बघा याने काय होईल की बटाटा सगळा एकसारखा बारीक होईल आणि मिक्स करण्यासही त्रास होणार नाही. तर बघा अशा प्रकारे छानपैकी आपला बटाटा बारीक करून झाला आहे. तो आपण या जे साहित्य केलं आहे आपण त्यामध्ये टाकून घेऊयात. त्यानंतर आपण या बटाटा आणि हे याचं पॉट बाजूला ठेवून हिरव्या मिरच्या घेणार आहोत आणि हिरव्या मिरच्या आणि आल्याचे आपण काप करून घेणार आहोत आणि हिरव्या मिरच्यांचे नाके काढून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे आपण हे दोन्ही वस्तू मिक्सरातून बारीक करून घेणार आहोत. तर बघा मिक्सरमध्ये मी हिरव्या मिरच्या आणि आल्याचे तुकडे टाकून घेतले आहेत आणि ते बारीक करून घेतले. त्यानंतर आपण कढईमध्ये याची फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी मी तेल टाकलं आहे आणि त्यामध्ये आपण जिरे टाकणार आहोत. नंतर आपण त्यामध्येच हिरव्या मिरची आणि आल्याची जी पेस्ट केली ते पण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे ही फोडणी आपली तयार होते. लगेच गॅस बंद करायचा नाही तर फोडणी जळू शकते. तर बघा अशा प्रकारे माझी फोडणी तयार झाली आहे. ही फोडणी आपण जे साबुदाणा, भगर आणि बटाटा घेतला आहे त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्यामध्येच आपण चवीप्रमाणे मीठ आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेणार आहोत. बघा हे शेंगदाण्याचं कूट आहे जे मी आधीच बारीक करून ठेवलं होतं. शेंगदाणे घेऊन ते स्वच्छ निवडून त्याला भाजून त्याचं कूट मीही केलं आहे. तर बघा अशा प्रकारे त्यावर आपण मीठ पण टाकून घेऊ. चवीप्रमाणे आपण 1 चमच मीठ याप्रमाणे याला लागणार आहे. एक एक वाटीचं प्रमाण मी या ठिकाणी घेतलं आहे. तर बघा त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊ, म्हणजे साबुदाणा थोडा पाणी ओढतो, तर त्यामुळे आपल्याला पाण्याची आवश्यकता इथं भासणार आहे आणि आप्पे करणार आहोत म्हणून आपण थोडं पाणीचा वापर जास्त करणार आहोत. तर बघा अशा प्रकारे याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि अगदी 5 मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं आहे.
त्यानंतर बघा अशा प्रकारे ही आपलं सगळं साहित्य मिक्स करून झाल्यावर आप्याचं बॅटर अशा प्रकारे तयार होणार आहे. तर बघा गॅस सुरू केला आहे, त्यावर आप्पे पात्र ठेवलं आहे आणि व्यवस्थित त्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल टाकून घेतलं की ब्रशच्या सहाय्याने व्यवस्थित तेल पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले आप्पे चिटकणार नाही. सुरुवातीच्या याला तेलाची आवश्यकता जास्त असते, पण नंतर तेल कमी टाकलंही तरीही चालतं. तर बघा अशा प्रकारे हे तयार बॅटर आपण एका एका आप्याच्या पात्रामध्ये असं व्यवस्थित टाकून घेणार आहोत. नंतर आपण हे सगळे आप्पे टाकून झाले की याला एका प्लेटने झाकून घेणार आहोत आणि मंद आचेवर हे आपले आप्पे व्यवस्थित असे शिजणार आहेत. तर बघा अशा प्रकारे मी आता तोपर्यंत चटणीचा साहित्य जमा करणार आहे. तर बघा त्यासाठी शेंगदाणे घेतले आहे, दही, जिरे, मीठ आणि मिरची. त्यासाठी शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे, त्यानंतर मिरचीचे काप करून घेतलं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारे हे आप्पे एका साईडने झाले तर याला आपण पलटून घेणार आहोत आणि आपलं चटणीची तयारी आपण हे पलटून घेतले की आपण या ठिकाणी चटणी करून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे हे दोन्ही साईडने होणे आवश्यक आहे, त्यासाठी आपण पलटून घेऊन यावर एकदा अजून झाकण ठेवणार आहोत आणि त्याच कढईमध्ये आपण परत तेल टाकणार आहोत आणि वरून जिरे टाकणार आहोत. बघा जिरे छान तडतडले की त्यावर आपण मिरच्यांचे तुकडे टाकणार आहोत आणि मिरची व्यवस्थित झाली की आपण शेंगदाण्याचं जे कूट केलं आहे आपण भाजून आणि बारीक केलं आहे शेंगदाण्याचं कूट ते घेणार आहोत आणि यामध्येच आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे, कारण हे शेंगदाणे भाजून घेतले आहेत त्यामुळे. आणि त्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. तर बघा अशा प्रकारे मीठ टाकून घेतलं आणि मिक्स करून घेतलं आणि गॅस बंद करून घेतला आणि त्यानंतर आपण साखर टाकली आहे चिमूटभर आणि आपण आता यावरच दही टाकणार आहोत. दही थोडं उशिरा टाकायचं आहे, म्हणजे हे फुटल्यासारखं दिसणार नाही. तर बघा अशा प्रकारे कढई गरम असल्यामुळे दही पण छान शिजून येणार आहे. तर बघा अशा प्रकारे हे छानपैकी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली चटणी तयार आहे. तर बघा मी त्यानंतर हिरव्या मिरच्या ज्या फिक्क्या असतात त्या घेतल्या आहेत आणि त्यावर तळून त्यावर थोडं मीठ टाकून घेतलं आहे. बघा दोन्ही साईडने आप्पे शिजून तयार आहेत. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि आपण यानंतर याची करूयात प्लेटिंग. तर बघा अशा प्रकारे आषाढी एकादशीनिमित्त पौष्टिक असा आणि कमी तेलाचा असा पदार्थ आपला तयार आहे. त्यानंतर ही झाली प्लेटिंग. तर बघा अशा प्रकारची आपली उपवासाचे आप्पे तयार आहेत. चला तर आपण पांडुरंगाला पण नैवेद्य दाखवून घेऊ. तर अशा प्रकारे उपवासाच्या आप्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि हो, ही रेसिपी नक्की ट्राय करा. हेल्दी, टेस्टी आणि कुठलीही पूर्वतयारी न करता ही रेसिपी तयार आहे. तर आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.